आगामी विधानसभा निवडणूक 2024च्या पूर्वतयारीच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी यांनी घेतली नोडल अधिकाऱ्यांची बैठक. दिनांक 11 सप्टेंबर रोजी आगामी विधानसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने आवश्यक त्या सर्व पूर्वतयारीच्या कामांना गती द्यावी. सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांनी निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे सर्व बाबींची पूर्तता करावी. निर्धारित कामे वेळेत पूर्ण करून सोपवलेल्या जबाबदाऱ्या चोखपणे पार पाडाव्यात, अशा सूचना जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी किशन जावळे यांनी दिल्या आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयातील समिती सभागृहात सर्व नोडल व सहाय्यक नोडल अधिकारी यांची आढावा बैठक झाली. यावेळी ते बोलत होते. या बैठकीस अप्पर जिल्हाधिकारी सुनील थोरवे, निवासी उपजिल्हाधिकारी संदेश शिर्के, उपजिल्हा निवडणूक अधिकारी नितीन वाघमारे यांच्यासह 23 समित्यांचे प्रमुख अधिकारी उपस्थित होते. भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार आगामी विधानसभा निवडणूक 2024च्या निवडणूक कालावधीमध्ये कामकाज करण्यासाठी जिल्हास्तरावर नोडल अधिकारी व सहाय्यक नोडल अधिकारी नियुक्त करण्यात आले आहेत. यामध्ये मुख्य नियंत्रण कक्ष, वाहतूक व्यवस्थापन, आदर्श आचारसंहिता, बॅलेट पेपर आणि पोस्टल बॅलेट पेपर व्यवस्थापन, कायदा व सुव्यवस्था, प्रसार माध्यम आणि संदेशवहन, निवडणूक निरीक्षक, प्रशिक्षण आणि जनजागृती, मतदान केंद्र, मतदान केंद्रावरील किमान मूलभूत सुविधा, दिव्यांग मतदार, स्वीप मोहीम, शहरी व ग्रामीण भाग या निवडणूक विषयक कामकाजासाठी नोडल अधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करण्यात आल्या आहेत. जिल्हाधिकारी श्री किशन जावळे यांनी निवडणूक कालावधीमध्ये करावयाच्या कामकाजाच्या अनुषंगाने नोडल अधिकाऱ्यांना सोपवण्यात आलेल्या कामकाजाबाबतच्या सूचना दिल्या. मतदान कर्मचाऱ्यांना ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅटचे जास्तीत जास्त प्रशिक्षण देण्याबाबत त्यांनी निर्देश दिले आहेत. निवडणूक प्रक्रियेदरम्यान आदर्श आचारसंहितेचे काटेकोरपणे पालन करण्याची खात्री करा. शांततापूर्ण निवडणुकांसाठी सुरक्षा योजना तयार करा. पोस्टल मतदानासाठी पात्र व्यक्तींना पोस्टल मतदानाबाबतची माहिती मुदतीत देण्यात यावी. कोणत्या मतदारांना टपाल मतपत्रिकेची सुविधा उपलब्ध करून द्यायची आहे, हे देखील बीएलओला माहीत असावे. सोशल मीडियावर विशेष नजर ठेवावी, असे निर्देश त्यांनी दिले आहे. विधानसभा निवडणूक 2024 करिता ईव्हीएम व व्हीव्हीपॅटची जनजागृती करण्याकरिता जिल्हाधिकारी कार्यालय रायगड येथे जिल्हाधिकारी व जिल्हा निवडणूक अधिकारी किशन जावळे यांच्या हस्ते ईव्हीएम प्रात्यक्षिक केंद्राचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी रायगड, उपजिल्हा निवडणूक अधिकारी रायगड व निवासी उपजिल्हाधिकारी रायगड उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, AS Marathi news, Bunty Patil, उपजिल्हा प्रतिनिधी, रायगड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.